नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की श्रावणामध्ये करावायचे उपाय. उद्यापासून श्रावण महिना सुरू होत आहे आणि या श्रावणामध्ये प्रत्येक श्रावणामध्ये प्रत्येक भक्त महादेवाच्या भक्तीमध्ये रंगून जातो आणि भोलेनाथ प्रत्येकाच्या भक्तीला न्याय देतात. भोलेनाथ इतके भोळे आहेत, इतके भोळे आहेत की त्यांची थोडीशी पूजा केली, थोडीशी प्रार्थना केली तरी ते थोड्याशा भक्तीने प्रसन्न होतात आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. आता तो मनोकामना पूर्तीचा कुठला उपाय आहे तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. काय करायचं आहे, सकाळी सोमवारी, उद्याच्या दिवशी श्रावण सोमवारी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत होऊन जायचं आहे आणि गणपतीची पूजा झाल्यानंतर महादेवाच्या मंदिरात जायचंय किंवा तुमचा घरचा महादेव असला तरी चालेल. त्या महादेवाचं पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यावर दूध आणि मधाचा पण अभिषेक करायचा आहे, म्हणजे दूध आणि मध टाकायचं आहे. आणि त्यानंतर पाच बेलपत्र, पाच बेलाची पानं महादेवाला व्हायची आहे आणि तुमची मनोकामना बोलायची आहे. नंतर असे अकरा सोमवार तुम्हाला करायचे आहेत. लवकर तुमची मनोकामना पूर्ण होऊन जाईल आणि भोलेनाथचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तर नक्कीच करून बघा हा उपाय. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट देखील करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.